आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माकपाकडून निधी संकलन सुरू झालं आहे. कशा पद्धतीची?
आता आम्ही महाविकास आघाड्यांच्या नेत्यांच्या भेट्या घेतल्या आहेत, अजून काही भेटी राहिलेल्या आहेत. श्रीमती सोनिया गांधीकडे सुद्धा आम्ही जाणार आहे. महाविकास आघाडीची जागा नक्की या ठिकाणी मिळेल, कारण पंच्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये या ठिकाणी निवडून आलो आम्ही. नव्याण्णव आणि दोन हजार नऊमध्ये थोड्या मताने आमचा पराभव झाला. तर कामगारांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, श्रमिकांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रेनगरचा प्रश्न आहे, गोदूताईचा आहे. म्हणून महाविकास आघाडीला आम्ही विनंती केली, त्यांनी सी पी एमला जागा सोडायचं मान्य केलं, पण अधिकृत जाहीर झालेलं नाही. जी चर्चा झाली ती चर्चा. म्हणून आता आमच्याकडे एक रुपया नाही आहे. आता निवडणूक म्हणलं तर काही पैसे लागणार, म्हणून सव्वीस तारखेला आमचा मेळावा झाला, पाच हजार कामगार होते, तिथं अपील केलं, पन्नास रुपये घेऊन या. आज सुरुवात करायचं ठरलं, उद्यापासून घरोघर जातील लोक, पैसे देतील, त्या जोरावर आम्ही निवडणूक लढवणार. नुसतं लोक पैसे देणार नाहीत, पन्नास रुपये देतील आणि दहा मत देतील, अशा पद्धतीची तयारी चालू आहे.
मास्तर, राजकारण बदललेलं आहे. जिथं लोकांना पैसे देऊन वोट मागितले जातात तिथं तुम्ही पैसे मागताय आणि वोटही मागताय. काय हे वेगळे अ, पण सुचलं तुम्हाला राजकारण?
असं आहे, जे पैसे देऊन मतं मागतात ते भांडवली लोक आहेत, त्यांच्याकडे चळवळ नाही आहे. लोकांना आमिष दाखवण्याचं काम करतात. आमचं जीवनच चळवळीमध्ये गेलेलं आहे आणि चळवळीमध्येच आम्ही वर जाणार, म्हणून चळवळ श्रमिकाकरता करतो, म्हणून श्रमिक मोठ्या आनंदाने आम्हाला मदत करतो आणि निवडून आणण्याकरताही प्रयत्न करतो.
महाविकास आघाडीमध्ये मध्यची जागा ही काँग्रेसची आहे, तुम्ही मागणी करताय, मात्र महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला जर ही जागा नाही मिळाली तर तुमची वेगळी भूमिका काय असणार?
आता याबद्दल पोलिट ब्युरो निर्णय घेईल, मी याच्यावर बोलू शकत नाही, कारण हे निर्णय घेण्याचे अधिकार पोलिट ब्युरोला आहे. पोलिट ब्युरोचा जो निर्णय होईल ते मानणारा माणूस आहे. एकोणीसशे नव्वदचं उदाहरण सांग, एकोणीसशे नव्वदमध्ये इकडं ऐका, आम्हाला जागा मिळाली, निवडणुकीची तयारी सुरू झाली, ए बी फॉर्म माझ्या हातात होतं, परंतु सुरजित आणि मुफ्ती मोहम्मद सईद एकोणीसशे नव्वदमध्ये जनता दलाशी वाटाघाटी करून खैरदीला दिलं.
तुमच्या तुम्ही
मला फोन आला, एका मिनिटात तुम्ही हे सगळं बंद करा आणि त्यांना पाठिंबा द्या. एका सेकंदात निर्णय घेतला मी, पुढं मागं बघितलं नाही.
तुमच्या कार्यकर्त्यांचा दबाव वाढला तर?
पक्ष कितीही वाढू द्या, पक्ष सर्वोच्च,
आणि पक्षाने सांगितलं तर तलवार मॅन करायची सुद्धा तयारी आहे तुमची.
काय असेल ते पक्ष निर्णय घेईल.
तर पण आपण अ, काँग्रेसवर अ, काँग्रेसकडे आपली म्हणजे आपण म्हटलं की शब्द पाळेल काँग्रेस, आपल्याला विश्वास आहे असं सांगितलं आपण. पण मग एक दिलाने काम करतील का काँग्रेसचे नेते आणि आपल्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न?
दोन हजार चारमध्ये केलं नाही का त्याने? काँग्रेसने पाठिंबा दिला ना त्यावेळेला, मॅडम सोनिया गांधींनी दिलं. काँग्रेसचे प्रामाणिक लोक माझ्याबरोबर होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक माझ्याबरोबर होते. आता जमेला शिवसेना आहे, त्यामुळे याची काळजी मला नाही आहे.
खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांकडनं अ, काही वेगळी वेगळ्या गोष्टी घेऊन आल्या होत्या असं तुम्ही म्हणाला होतात. अ, मोठमोठ्या ऑफर आल्या होत्या पैशांच्या स्वरूपामध्ये, ते तुम्ही घेतल्या नाहीत असं म्हणताय.
पैसे घेऊन आले.
जर तशी काही तडजोड झाली तर कसं बघता त्याकडे?
आडम मास्तर जन्मल्यापासून मरेपर्यंत असल्या तडजोडी करत नाही. आम्ही मरण पत्करू, या तडजोडी आमच्या आयुष्यात मान्य नाही. मरताना एक लाख लोक माझ्या मागं यावं या अपेक्षा आहे.
सर.